मुंबई इंडियन्सचा हा हुकुमी एक्का झाला I P एलमधून बाहेर, दुखापतीमुळे घेतली माघार, तर त्याच्या जागी रिप्लेसमेंट म्हणून नवीन खेळाडूची निवड. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सला विघ्नेश पुथुर हा मुंबई इंडियन्सचा हुकमी एक्का या I P एलमधून मा बाहेर झालेला आहे. त्याने I P एलमधून माघारी घेतलेली आहे. विघ्नेश पुथुर याने चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध शानदार गोलंदाजी केली होती. या I P एलमध्ये देखील त्याने शानदार गोलंदाजी केली होती. तर या I P एलमधून तो बाहेर झालेला आहे. तर त्याच्या जागी रघु शर्मा हा स्पिनर मुंबई इंडियन्सने आपल्या ताफ्यामध्ये सामील केलेला आहे. रघु शर्मा दोन दिवसानंतर मुंबई इंडियन्स कॅम्प जॉईन करेल. तर विघ्नेश पुथुरच्या जागी रघु शर्मा याची मुंबई इंडियन्सच्या टीममध्ये निवड झालेली आहे. मुंबई इंडियन्सला हा धक्का बसलेला आहे. विघ्नेश पुथुर त्यांचा शानदार तो स्पिनर राहिलेला आहे मुंबई इंडियन्ससाठी. तर मुंबई इंडियन्सला हा धक्काच बसलेला आहे.